शिवाय पर्याय नाही, लोकांना हे कळलेलं आहे. आदित्य ठाकरेंचं पक्षाच्या भाषणात वक्तव्य. महाविकास आघाडीचाच मुख्यमंत्री होणार, आदित्य ठाकरेंचं महत्त्वाचं विधान. आपले लोक ही जबा आपली जबाबदारी असल्याचं देखील आदित्य ठाकरेंनी या भाषणावेळी अधोरेखित केलेलं आहे. तर या भाषणात महाविकास आघाडीचाच पुन्हा एकदा मुख्यमंत्री होणार असं देखील महत्त्वपूर्ण विधान आदित्य ठाकरेंनी केलेलं आहे.
लोकसभा जिंकल्यानंतर, आणि जिंकणारच मी बोललो, कारण आपला जो विजय गोष्टीमध्ये आहे, कदाचित काही दिवसांसाठी आता इंडिया आघाडीचं सरकार बनलेलं नाही आहे केंद्रात, पण लवकर बनणार हे तुम्हाला सांगतोय, लिहून घ्या. आकडे कट टू कट आहेत, आपली पूर्ण तयारी आहे. पण लोकसभेचा जो विजय आपला आहे तो हा सगळ्यात मोठा आहे की आपण एका हुकुमशहाला तीनशे तीन वरनं दोनशे चाळीसवर खेचलं. हा देशाचा विजय आहे, हा आपल्या भारताचा विजय आहे. महाराष्ट्रात देखील आपण कुठून सुरुवात केली होती म्हणजे तुम्ही विचार करा, आपल्यातून बारा खासदार जवळपास पळून गेले होते, चाळीस आमदार पळून गेले. मुंबईसारख्या शहरामध्ये जवळपास चाळीस ते पन्नास नगरसेवक ज्यांना आपण नगरसेवक केलं, तुम्ही नगरसेवक केलं, हेही पळून गेले. पैशाला पैशांसाठी असेल, केसेससाठी असेल, सगळं काही असेल. आणि ही सगळी यंत्रणा आपली खेचून नेल्यानंतर देखील आपण नऊ सीट जिंकलेलो आहे. परब साहेबांनी पण शब्द दिला आहे की अमोल कीर्तीकरांची पण सीट आपण जिंकणार आहोत. आणि आता इथून पुढे निघत असताना, पुढे जात असताना आपली जी वाटचाल असेल ह्या वर्षाच्या शेवटापर्यंत महाविकास आघाडीचा आणि आपला मुख्यमंत्री हा महाराष्ट्राचा असेल हे ठरवायला आपण आज इथे भेटलेलो आहोत.